नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सांगलीचे माजी खासदार माननीय संजयकाका पाटील यांनी माननीय शरद पवार यांची भेट घेतल्याने जत तालुक्याच्या राजकीय क्षेत्रामध्ये रंगली जोरदार चर्चा. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक मोठा तालुका असला तरी या तालुक्यामध्ये निवडणुका जवळ आल्या की वेगवेगळ्या चर्चा ऐकायला मिळतात. या तालुक्यामध्ये सध्या जत विधानसभा निवडणुकीसाठी तब्बल एक डझनपेक्षाही जादा उमेदवारांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. अनेक उमेदवार प्रत्यक्ष मैदानात प्रचार यंत्रणा राबवताना दिसत आहेत. त्यामुळे जत तालुक्यात विधानसभा निवडणुकीचा प्रचार सध्या जोरात सुरू असला तरी सांगली जिल्ह्याचे भाजपचे माजी खासदार संजयकाका पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांची भेट घेतल्याने जत तालुक्याच्या राजकारणामध्ये त्याची वेगळी चर्चा रंगली असून विधानसभेसाठी माजी खासदार संजयकाका पाटील हे उभारणार का याची चर्चा आज दिवसभर सोशल मीडियामध्ये सुरू होती. भाजपाचे माजी खासदार संजयकाका पाटील यांनी पुण्यात शरद पवार यांची भेट घेतली. सांगलीतील मराठा समाज सांस्कृतिक भवनमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा दिनांक चार ऑक्टोबर रोजी सांगलीत होणार आहे. या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्षपद संजयकाका पाटील यांच्याकडे असल्याने त्यामुळे या कार्यक्रमाला निमंत्रण देण्यासाठी ते शरद पवार यांची भेट घेतल्याचे त्यांचे कार्यकर्ते सांगत असले तरी राजकीय क्षेत्रात मात्र त्याची जोरदार चर्चा होताना दिसत आहे. राज्यातील अनेक भाजप नेत्यांना गळाला लावण्याचे काम सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक हाती करताना दिसत आहे. अशातच माजी खासदार संजयकाका पाटील यांनी शरद पवार यांची भेट घेतल्याने या भेटीत राजकीय चर्चा झाली नसणे हे म्हणणे चुकीचे ठरेल. याचे राजकीय पडसाद सांगली जिल्ह्यासह जत तालुक्यातही उमटताना दिसत आहेत. सध्या विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. महाविकास आघाडी विरुद्ध महायुतीमध्ये सध्या लढतीमध्ये तगडे उमेदवारांच्या शोधात सर्वच पक्ष सध्या फिरताना दिसत आहेत. भाजप, राष्ट्रवादी व शिंदेगट शिवसेनेच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला सध्या सुरू झालेला आहे. तर इकडे महाविकास आघाडीचा सुद्धा जागा वाटपाचा फॉर्म्युला कोणाला किती जागा घ्यायच्या यामध्ये अडकला असून भाजपचे अनेक नेते विधानसभा निवडणुकीत तुतारी घेण्याच्या नादात सध्या दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांना महाराष्ट्रात करेक्ट कार्यक्रमात करण्याची मुभा खुद्द शरद पवार यांनी दिल्याने सध्या जयंतराव पाटील हे महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर एक चर्चेचा चेहरा दिसत आहेत. माजी खासदार संजयकाका पाटील आणि पुण्यात शरद पवारांची भेट या चर्चेमुळे सध्या एकच उधाण आले असून लोकसभा निवडणुकीत भाजपच्या स्थानिक नेत्यांनी संजयकाका पाटील यांना विरोध करून त्यांना पराभूत केले होते. महायुतीत ही नाराजी सध्या दिसत होती. या नेतृत्वाला यश न आल्यामुळे पराभव झाल्याची संजय काका यांना मोठी सल आहे. त्यामुळे ही भेट राजकीय असल्याची चर्चा सध्या जत तालुक्याच्या संपूर्ण सांगली जिल्ह्यासह सध्या दिस दिसत असून जत तालुक्यात सुद्धा सोशल मीडियावरती याची जोरदार चर्चा होताना दिसत आहे.
जत तालुक्यामध्ये येणाऱ्या विधानसभेसाठी भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इच्छुकांची संख्या वाढली आहे. अनेक नेत्यांनी भाजपाचे स्वतंत्र कार्यालय थाटलेले असून त्या कार्यालयाच्या माध्यमातून अनेक भाजप पदाधिकाऱ्यांना त्यामध्ये बोलावून त्यांचा सत्कार समारंभ, चहापानाचा कार्यक्रम सध्या या कार्यालयाच्या माध्यमातून होताना दिसत आहे. त्यामुळे एकंदरीत जत तालुक्यामध्ये भाजपमध्ये इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. अशातच सांगली जिल्ह्याचे माजी खासदार माननीय संजयकाका पाटील यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची पुण्यामध्ये भेट घेतल्याने सध्या जत तालुक्याच्या राजकीय पटलावर सध्या जोरदार चर्चा होताना दिसत आहे. गेल्या दोन दिवसापासून सोशल मीडियामध्ये मात्र याची जोरदार चर्चा होताना दिसत आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.